वैद्यकीय क्षेत्रातील निरनिराळ्या विभागातून आलेले सर्व डॉक्टर्स मंडळी, या आपल्या 253 विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार doctor Babasaheb Deshmukh, doctor Aniket Deshmukh, doctor Bandgar, doctor Sonalkar आणि सर्वच बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे आज तुम्ही सर्व डॉक्टर मंडळी इथं आलाय वेगवेगळ्या क्षेत्रातले आणि तुम्ही बाबासाहेबांना पाठिंबा देत आहे. मला यशदीपनं सांगितलं की तुम्हाला बोलवलं आहे. मी म्हटलं डॉक्टरना बोलवलं, डॉक्टरच्या बापांना कुठं बोलवलं आहे? तर कारण असं की 4 तारखेला अर्ज काढायची मुदत संपली आणि 4 तारखेलाच मी दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो. बाबासाहेबांनी 5 तारखेला सकाळ सकाळी माझी भेट घेतली आणि 4-2 दिवसात बरं होईल म्हटलं, पण आता तिथले ॲडमिट झालेले डॉक्टर, घरातला एक डॉक्टर, 7 दिवस अँटीबायोटिक दिलं मला. आणि मग त्याच्यानंतर तोपर्यंत तालुक्यामध्ये हवा उठली. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हे फक्त उद्धव ठाकरेचे उमेदवार आहेत, बाबासाहेब काय अधिकृत उमेदवार नाहीत. आणि मग हे सांगायचं कुणी, कारण बरीचशी मंडळी त्यांच्याबरोबर गेलेली आहे. आणि म्हणून ज्या दिवशी खासदार आले त्या दिवशी मी खासदाराच्या समोर बाहेर पडलो आणि त्यांना सांगितलं की अधिकृत उमेदवार हे बाबासाहेब आहेत. कारण ज्या वेळेला जागा वाटपाच्या ज्या बैठका झाल्या त्यावेळेला सांगोल्याची जागा ही शरद पवार गटाला गेलेली आहे. झपके सरांनी सुशील कुमार शिंदेच्यात बसून त्यांनी सांगितलं तेव्हा आम्हाला काही शेका पक्षाला मदत करायची नाही आणि तुम्हाला जर शेका पक्षाला देत असाल तर काय. तर त्यावेळेला सुशील कुमार शिंदेंनी नाना पटोलेला फोन लावला. हे झपके सराचं सांगणं, मी पत्रात सांगत नाही. आणि नाना पटोलेला सांगितलं की सांगोल्याची जागा एकतर राष्ट्रवादीला द्या नाहीतर काँग्रेसला द्या, शेका पक्षाला देऊ नका. तर नाना पटोलेंनी सुशील कुमार शिंदेला स्पष्ट सांगितलं की ही जागा शरद पवारच्या वाट्याला गेलेली आहे आणि मग शरद पवार ही जागा शेका पक्षाला देणार ह्याच्यामध्ये दुमत नाही. आणि म्हणून ही महाविकास आघाडीचे उमेदवार बाबासाहेबच आहे हे सांगण्यासाठी आम्ही त्याशी बाहेर पडलो. आणि तुम्हाला सगळ्याला माहीत आहे या तालुक्यामध्ये शरद पवार, मी जसं राजकारणात आलो त्यावेळेपासून शरद पवार एकनिष्ठ म्हणून मी आहे. शरद पवारने आम्हाला सांगितलं गणपतराव देशमुखांना मतं द्या, आम्ही गणपतराव देशमुखाला दिली. आम्हाला सांगितलं त्यांनी काँग्रेसला मतं द्या, काँग्रेसला मतं दिली.
पुन्हा सांगितलं गणपतराव देशमुखांना, पुन्हा गणपतराव देशमुखाला मतं दिली. जे शरद पवार सांगतील ते आम्ही आज ताकद करत आलो. आणि म्हणून बाबासाहेब होते आमच्या, आम्ही जरा अगोदर गेलो, बाबासाहेब मागणं आले पाडव्याच्या, मी पाडव्या दिवशी पवारसाहेबाला केव्हापासून, मी 25-30 वर्षाचा असल्यापासून पवारसाहेब ज्यावेळेला काटेवाडीला दिवाळी साजरी करत होते आणि त्यावेळेला सोलापूर जिल्ह्यातनं 5-7 एक औदुंबर अण्णा, रतिलाल शेटजी अशी जी माणसं त्यावेळीपासून दीपावलीला जातो. आता पुन्हा तिकडं गोविंद बागेमध्ये झाले. दीपावलीची लय गर्दी अशी म्हणून आदल्या दिवशी गेलो, मी चांदणी गेलो होतो, हेही मागणं आले. आणि मी पवारसाहेबांना विचारलं की आम्ही नेमकं काय करायचं, नेमकं आपला उमेदवार कोण, महायुती आघाडीतलं तिकीट तर त्यांना मिळालेलं आहे. तर त्यांनी मला एका वाक्यात सांगितलं, मग बंडकर साहेबांनी सांगितलं की नेहमीची दुरंगी निवडणूक होती आणि यावेळी तिरंगी झाली. तर पवार साहेबाचं वाक्य आहे सर, मी विचारलं काय करायचं, मला म्हणले हे दोन उभं राहिल्यानंतर काय होईल ह्याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे का मला? हे दोघं उभं राहिले काय होईल ह्याच्यासाठी ज्योतिषाची गरज नाही, म्हणले तुम्ही त्यांचा प्रचार करा. आणि म्हणून आम्ही सगळ्यांना सांगितलं की पवार साहेब सांगितले म्हणून आम्ही प्रचार करायला लागलो. आणि म्हणून मी छातीठोकपणे सांगितलं. आता मला सांगा, हिने जर सांगितलं शरद पवारलाच विचारलं, हे एक बाबुराव गायकवाडला फोन करायला का अडचण हवी शरद पवारनं? नाही बाबा तुमच्या करू नका, दीपक आबाचा करा. केला का फोन? नाही केला. म्हणजे आम्ही मनानं करत नाही, महाविकास आघाडीचे उमेदवारच बाबासाहेब आहेत. आणि हे आज नाही, ज्यावेळेला खासदारकीच्या निवडणुका सुरू झाल्या, खासदारकीच्या निवडणुकीला बाबासाहेब माढ्याच्या स्टेजवर होते, टेंभुर्णीच्या स्टेजवर होते, अकलूजला होते. तिथं आमच्या जयंत पाटलांनी जी नावं घेतली त्याच्यामध्ये नारायण पाटील करमाळा, जानकर माळशिरस आणि बाबासाहेब सांगोला ही त्यावेळेला नावं घेतलेली आहेत, आज नाही. म्हणजे यांची उमेदवारी ही लोकसभेच्या वेळेला ठरलेली आहे. आणि म्हणून मी बंडकर साहेब सांगतो, आपलं उलटं भाग्य आहे, तिरंगी लागली. दुरंगी असती तर लय घासाघीस करावी लागली. आता आपल्याला घासाघीस करायचं, याचा अर्थ आपण घाळ राहायचं असंही नाही, आपण घाळ राहायचंही नाही. तिरंगी आहे, सोपी आहे. आज मी सांगतो तुम्हाला, काय त्याला ज्योतिषाची गरज नाही. बाबासाहेब निवडून येणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु म्हणून आपण घाळ राहायचं नाही. आपण आजपासून 2-4 दिवस राहिले, पैशेवाली मंडळी आहेत, 5-5 कोट नाक्यावर, त्या टोळ नाक्यावर सापडायला लागले. आता हिथं किती आहेत अजून कोणा ठाऊक. त्यामुळं एक एकीकडे धनशक्ती आहे आणि आपल्याकडे जनशक्ती आहे, आणि म्हणून जनतेचा पाठिंबा आपणाला आहे. आपण निश्चितपणे निवडून येणार आहे, पण आपण घाळ राहू नका. आता अनेक समस्या तुम्ही मगाशी सांगितल्या, मलाही माहीत आहेत काय समस्या, कारण त्या नाजऱ्याचं हॉस्पिटल मी बांधले, मेडसिंगीचं आमच्याबरोबर एक जणांना बांधले, मोठे 2-2 2.5-2.5 कोटीची कामं केली, आम्हीच पैसे घेतले ते. अजून तिथं काय उघडलंच नाही दवाखाना. मला वाटतं ती काय गंजून जातील सगळी दरवाजे खिडक्या. म्हणजे तुम्ही तिथं स्टाफ दिला नाही, इमारती बांधता कशाला? आणि प्राथमिक आरोग्य केंद्र तर नाही, नाही उपकेंद्राला तर काहीच नाही. आणि म्हणून मी बाबासाहेबांना सांगणार आहे की ह्याच्यानंतर तुम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा काय करा की सरकार आता हे मत एवढ्या नोकऱ्या देतो, नोकऱ्या नवीन देऊ नका, माझं तर म्हणणं असं आहे, आत्ता जेवढ्या नोकऱ्या तुमच्या रिक्त आहेत त्या भरल्या तरी आपल्या तालुक्यामध्ये 28 लाख लोकांच्या नोकऱ्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये 28 लाख लोकांना नोकरी देता येईल. आमच्या कॉलेज साधं एक सांगोला महाविद्यालय 42 जागा रिकाम्या आहेत शिक्षकाच्या, शिपाई तर रिटायर झालेला भरलाच नाही. म्हणजे आमच्या एका महाविद्यालयामध्ये 101 जागा आज रिक्त आहेत. तुम्ही राहू द्या, नवीन नोकऱ्या द्यायचो. जे स्टाफ मंजूर आहे, मग त्या मेडिकल स्टाफ असू द्या, व्हेटरनरीचा स्टाफ असू द्या, शिक्षक, प्राथमिक शिक्षक 7वीपर्यंत शाळा 1 आणि 2 शिक्षकावरती, हे जरी दिलं तर निश्चितपणानं नवीन नोकऱ्या उपलब्ध न करता जुन्या नोकऱ्याला जरी तुम्ही ऑर्डर दिल्या तर 50% बेकारी संपल अशा पद्धतीची अवस्था आहे. नुसत्या जाहिराती काढायच्या, 1500 रुपये महिलाला दिले, आता 2100 देणार आहेत, आम्ही त्याच्यावरच आहे. आमच्या पंचसूत्रीमध्ये सांगितलं 2100 नाही, आम्ही 3000 रुपये देणार. महिलांना त्यांनी अर्धा तिकीट माफ, आम्ही सांगितलं पहिल्या 100 दिवसामध्ये आम्ही 100% तिकीट माफ करणार महिलांना. 5 लाखाचा विमा सुरक्षित त्यांना, आम्ही सांगितलं 25 लाखाचा विमा. आणि आम्ही बोलतो ते करतो. त्यांनी आज हे सांगतात, मला माझं एक सांगायचं आहे, त्यांनी 19ला जी आश्वासनं दिली होती तेवढी किती पुरी केली सांगा, पुढची आश्वासनं देऊ नका. आणि म्हणून मी आपल्याला सांगणार आहे की आपल्या काही समस्या असतील ते निश्चितपणाने सोडवतील, आम्ही त्यांच्याबरोबर असू. आपण सगळेजण अगदी थोड्या वेळामध्ये इतक्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आता आभार मानायचा वेगळा कार्यक्रमच नको. आणि तुम्ही उद्याच्या 4 तारखेला बाबासाहेब 4 नंबरला खून आहे शिट्टी, आपल्याकडे जो पेशंट येईल त्याच्याकडे एक एक शिट्टी द्या जाताना, ठेवा, एक बॉक्स ठेवा, आलं की हे नाही बाबा म्हणायचं. आणि पोरगं बार काढून ते वाजवत जाते, मग त्याला काय माहीत नाही आहे का वाजवत. तेव्हा असे चाललं पाहिजे की निश्चितपणाने निवडून येणार आहे. आपण आलात.